धनगर आंदोलक दीपक बोराडे यांच्या उपोषणाचा आज पाचवा दिवस. धनगरांचा एसटीमध्ये समावेश करण्याची बोराडेंची मागणी. उपोषणस्थळी धनगर बांधवांची मोठी गर्दी. जरांगेंच्या आंदोलनामागे शरद पवार, एकनाथ शिंदेंचा हात, नवनाथ वाघमारेंचा आरोप. तर जरांगेंची नार्कोटेस्ट करा, दूध का दूध पाणी का पाणी होईल, वाघमारेंची मागणी. जालन्यामध्ये गुणरत्न सदावर्तेंच्या वाहनावर मराठा आंदोलकांकडून हल्ल्याचा प्रयत्न. पोलिसांनी मराठा आंदोलकांना घेतलं ताब्यात. लक्ष्मण हाकेंबाबतची ऑडिओ क्लिप व्हायरल. ऑडिओ क्लिपमध्ये हाके यांना पैशांची ऑफर. हाके यांनी ड्रायव्हरचा युपीआय देताच तरुणानं काढली लाज. तर मला बदनाम करण्याचं षडयंत्र, हाकेंचं स्पष्टीकरण. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज संध्याकाळी पाच वाजता देशाला संबोधित करणार. पंतप्रधान कोणत्या विषयावर बोलणार याकडे देशाचं लक्ष.